नमस्कार मंडळी, मेघा धाडे हे नाव कोणत्याही मराठी प्रेक्षकाला आता नवीन राहिलेलं नाही. बिग बॉस मराठीचं पहिलं पर्व गाजवणारी मेघा आज घराघरात पोचली आहे. बिग बॉस मराठी हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून त्या शोच्या पहिल्या दिवसापासून मेघा चर्चेत होती. विशेष म्हणजे आजही तिची चर्चा चाहत्यांमध्ये रंगते. मेघा सध्या मराठी कला विश्वातील आघाडीची अभिनेत्री असून ती सोशल मीडियावर चांगली सक्रिय आहे. मेघा बऱ्याच वेळा इंस्टाग्रामवर तिच्या कुटुंबासोबतचे फोटो शेअर करत असते. सध्या मेघासोबत तिच्या मुलीची सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. मेघा अनेकदा तिच्या मुलीसोबतचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत असते. मेघाच्या मुलीचं नाव साक्षी असून ती बिग बॉसच्या घरात असताना मेघाने तिच्या मुलीविषयी अनेक गोष्टींचा खुलासा केला होता. मेघाप्रमाणे साक्षी आतापासूनच चाहत्यांच्या चर्चेचा विषय ठरत आहे. साक्षीच्या स्मितहास्य आणि सौंदर्यामुळे अनेकांना भुरळ पडत आहे. विशेष म्हणजे साक्षी कलाविश्वात पदार्पण करणार का असा प्रश्न देखील चाहत्यांना पडला आहे. मेघा लग्नाअगोदर प्रेग्नंट राहिल्यामुळे ती कमी वयात आई झाली. या काळात तिला अनेक संकटांचा सामना करावा लागला. मात्र मेघाने या संकटावर मात करत स्वतःचे करिअर घडवले. उटीवरील बिग बॉस मराठीच्या अनसीनमध्ये तिने हर्षदा खानविलकरला याविषयी सांगितल्याचं पाहायला मिळालं. मेघाने लग्न केलं असून तिचे पती नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये उपाध्यक्ष आहे. त्यांचं हे दुसरं लग्न असून त्यांना एक मुलगा देखील आहे.